जामनेर तालुक्यातील शहापूर येथे नदी परिसरामध्ये मृत अवस्थेत बिबट्या मिळून आला असल्याने आज दिनांक 4 जुलै रोजी सकाळी 7 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. जामनेर तालुक्यातील शहापूर येथे नदी परिसरामध्ये मृत अवस्थेत बिबट्या हा मिळून आला असून या परिसरात खळबळ उडाली आहे. मृत अवस्थेत आढळलेल्या बिबट्याला नागरिकांनी पाहिल्याबरोबर वनविभागाला माहिती दिली असून घटनास्थळी वनविभाग यांनी येऊन पंचनामा देखील केला असून दरम्यान बिबट्याचा मृत्यू कसा झाला याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी जामनेर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये बिबट्यांसारख्या प्राण्याचे अधिक प्रमाण असून ग्रामस्थ हे भयभीत झालेले आहे.